मुलांना रोज वेगवेगळ्या प्रकारची भाजी खायला आवडते, तर काय करावं म्हटलं, एक वाटी मूग होतं, ते मूग आहे ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं आणि ते चार ते पाच तास छान भिजवून घेतल्यानंतर दहा ते बारा तासासाठी त्याला छान असे मोड आणले. तर करायचं काय आहे, तेल टाकून घेतलेलं आहे एक ते दीड चमचा, त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. मोहरी छान फुलू द्यायची. मोहरी तडतडली त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे पण छान फुललेले आहेत. त्यामध्ये एक मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. हिरव्या मुगाची भाजी आहे ते आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते आणि बहु भरपूर अशी प्रोटीन असते त्यामध्ये, त्यामुळं सर्व आवडीनं खातात. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे गुलाबी कलर येईपर्यंत. कांद्याचा कलर आहे तो चेंज झाला आहे, त्यामध्ये एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. त्यानंतर एक छोटंसं वाटण बनवून घेतलेलं आहे. लसूण, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे. व्यवस्थित जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक पेस्ट करायची काही गरज नाही आहे, बिना पाणी घालता वाटून घ्यायचं. व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे हे सर्व मसाला. त्यानंतर ह्यामधील मसाले आपण टाकून घ्यायचे आहेत. तर हळद टाकायची आहे पाव चमचा, गरम मसाला आहे तो एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर धना पावडर एक चमचा आणि काश्मीरी पावडर अर्धा चमचा. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा भरून टाकायचा आहे. तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मोड आलेले मूग आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ह्या मसाल्याबरोबर व्यवस्थित असं परतून घ्यायचं, जेणेकरून हा मुगाला आहे तो हा मसाल्याचं कोटिंग होईल आणि मूग आहे ते चवीला खूप छान लागतात. भाजीसुद्धा अप्रतिम चवीचे होते. छान असं हे मिक्स झालेलं आहे. त्यानंतर हे आता आपल्याला गरजेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. रस्सा भाजी करत असताना थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. दोन ते अडीच ग्लास इतके मी ह्यामध्ये पाणी गरम ओतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि मूग शिजायला आहे ना जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजी तयार होते ही.
भाजीला उकळी आलेले आहे, त्यामध्ये एक अर्धा चमचा इतकी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. खूप छान अशी चव येते ना, फ्लेवर छान आहे त्याच्यामध्ये उतरतो आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट फक्त ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट मूग छान शिजवून घेतलेले आहे ही भाजी. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अप्रतिम चवीची अशी चमचमीत अशी आपली मुगाची भाजी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.